Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राज्याच्या राजकारणात विखे पवार संघर्ष नवा नाही. श्रीरामपूरची मुळा प्रवरा वीज संस्था असो की पणन महामंडळ, यातून अजित पवार व विखे पाटील हा संघर्ष राज्यानं पाहिलाय. यातूनच आता महायुतीत नगरच्या पालकमंत्री पदावरून भाजपमध्ये खांदेपालट करण्याची चर्चा सुरू असतानाच अजित पवार यांनीही नगरवर दावा ठोकल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजलंय. एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये ज्या पालकमंत्र्यांकडे जे जिल्हे होते तेच जिल्हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्येही कायम ठेवावेत असा आग्रह मंत्र्यांनी आता धरलाय. यात सत्ताधारी तिन्ही पक्षातील मंत्र्यांचा समावेश असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र अनेक जिल्ह्यात पालकमंत्री एका पक्षाचा तर त्याच जिल्ह्यात आमदारांची सर्वाधिक संख्या ही इतर घटक पक्षांची असल्यानं पालकमंत्री पदाचा तिढा निर्माण झालाय. अगोदरच दालन आणि निवासस्थान मनाप्रमाणे मिळत नसतानाच पालकमंत्रीपद हुलकावणी देण्याची शक्यता असल्यानं अनेक मंत्र्यांच्या नाराजीत भर पडते. वास्तविक ज्या सत्ताधारी पक्षाचे जिल्ह्यातील आमदार अधिक त्यांच्याकडे पालकमंत्रीपद अशी प्रथा आहे, किंवा सर्वाधिक आमदार असताना त्या पक्षाचा जिल्ह्यातील कोणी मंत्री नसेल तर त्याच पक्षाच्या इतर जिल्ह्यातील मंत्र्यांना पालकमंत्री पदाची जबाबदारी दिली जाते. त्यानुसार अजित पवारांनी राजकीय महत्त्वाच्या नगरवर दावा केल्याची चर्चा आहे. नगरमध्ये महायुतीत भाजपाला राधाकृष्ण विखे पाटील, मोनिका राजळे, विक्रमसिंह पाचपुते आणि शिवाजी कर्डिले हे चार आमदार आहेत. तर अजित पवार गटाचे संग्राम जगताप, आशुतोष काळे, किरण लहामटे व काशीनाथ दाते हे चार आमदार आहेत. त्यामुळे महायुतीत भाजप आणि राष्ट्रवादीचे समान चार चार असं संख्याबळ आहे. मात्र जिल्ह्यात मंत्रीपद हे भाजपनं स्वतःजवळ ठेवलंय. त्यानंतर विधान परिषद सभापती म्हणून नगरच्या राम शिंदे या आपल्याच नेत्याला बसवलंय. त्यामुळे पक्षवाढीसाठी आता पालकमंत्रीपद आम्हाला मिळावं, आमचेही चार आमदार आहेत हे दाखवताना जिल्हा बँकेतील अध्यक्षपदाचा त्यागही चर्चेत आणला जात असल्याचं समजतंय. स्थानिक पातळीवर राष्ट्रवादीचे चार आमदार काही बोलत नसले तरी जर पक्षाला पालकमंत्रीपद मिळालं नाही तर भाजपचे विखे हे पालक झाले तरी त्यांच्याशी जुळवून घेण्याच्या ते तयारीत असणार आहेत. दुसरीकडे शिंदे गटातील दोन आमदारांचा विखे यांच्यासाठीच आग्रह असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे अजित पवारांनी जरी दावा केलेली चर्चा असली तरी जिल्ह्यातून तरी विखे पाटील यांना उघड कुणाचा विरोध नाही. मात्र बीडच्या घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून राज्यात पालकमंत्री पदाच्या खांदेपालट करण्याच्या हालचाली सुरू आहेत. नाशिकमधून त्यांनी सुरुवात केल्याचं दिसतंय. नवीन लोकांना ते संधी देत आहेत. त्यामुळं भाजपमध्ये नगरसाठी इच्छुक वाढलेले दिसतात. त्यात अजित पवारांचा दावा त्यामुळं नगरच्या पालकमंत्री पदासाठी मोठी रस्सीखेच पाहायला मिळू लागली. दोन दिवसात राज्यातील पालकमंत्री नावं निश्चित केली जाणार असल्याची चर्चा असून यात नगरचा पालकमंत्री कोण होणार याकडे लक्ष लागलंय. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.